नमस्कार मंडळी.
पांढऱ्या शुभ्र दुप्पट तिप्पट अशा फुलतील आणि जिभेवर ठेवताच विरघळतील अशा रव्याच्या कुरडया आज आपण रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी दोन किलो रवा घेतलेला आहे. नेहमीच्या वापरातलाच आपला रवा आहे. रवा हा मी चाळून घेतलेला आहे. एका मोठ्या पातेल्यात घ्यायचा, त्यामध्ये पाणी ओतून ठेवायचं. रव्यामध्ये भरपूर पाणी ओतायचं आणि हाताने थोडंसं ढवळायचं, म्हणजे खाली रवा तसाच राहणार नाही, पूर्णपणे पाणी मिक्स होईल रव्यामध्ये. झाकण ठेवून असंच ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी याच्यावरती जे पाणी येतं असतं ते पूर्णपणे आपण बदलून घ्यायचं. अगदी अलगद त्यातील पाणी काढायचं आणि दुसरं पाणी टाकायचं आणि तसंच झाकून ठेवायचं. अशाच पद्धतीने तीन दिवस रवा आपण भिजत ठेवायचा. बघा इथे तिसऱ्या दिवशी इथे मी अगदी अलगद रव्यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे. पाणी काढून झाल्यानंतर त्यामधली जी चिक्की असते खाली ती एका दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायची. आणि जेवढी चिक्की होईल तेवढंच पाणी आपल्याला इथं गरम करायला ठेवायचं. मोठे पातेले घ्यायचं आणि त्यामध्ये तेवढंच पाणी बरोबर अगदी मो मापूनच घ्यायचं, तेवढंच पाणी त्यामध्ये टाकायचं आणि मीठ टाकायचं चवीनुसार. इथे मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, पाणीला उकळी यायला लागलेली आहे. बघा इथे पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण जी चिक्की बाजूला काढून ठेवलेली होती ती पा घालायची आहे. त्याच्या आधी यामधले एक ग्लासभर पाणी आपण बाजूला काढून ठेवायचं. बघा इथे एका एका व्यक्तीनं म्हणजे एका स्त्रीनं चिक्की ओतायची आहे आणि दुसरीनं इथे ढवळायचं आहे. एकसारखं ढवळत राहायचं, अजिबात गुटळ्या होणार नाहीत याची काळजी घ्यायची.
बघा इथे छान असं ढवळून घेतलेलं आहे. आता यावरती पाच ते दहा मिनिटांसाठी आपण झाकण ठेवूया आणि छान वाफ येऊ देऊया. बघा इथे आपल्या पिठाला छान वाफ बसलेली आहे. आणखीन एकदा पीठ आपण ढवळून घेऊया, म्हणजे वर खाली परतवून घ्यायचं. जर गरज वाटली तर आपण ते गरम करून बाजूला पाणी काढून ठेवलेलं आहे ग्लासवर, त्याचा वापर इथं करायचा आहे. थोडंसं अगदी पाणी घालायचं, जर गरज वाटली तर घालायचं आहे, नाहीतर नाही घातलं तरी चालतं. छान काचेसारखा कलर येईपर्यंत पीठ शिजवून घ्यायचं. पीठ शिजलं आहे का नाही हे कसं ओळखायचं, हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि पिठावरती ठेवून बघायचं. हल अलगद गरम असतं त्यामुळे चटका बसू शकतो. हाताला पीठ जर चिकटलं तर समजायचं अजून पीठ शिजलेलं नाही, नाही चिकटलं तर समजायचं पीठ आपलं शिजलेलं आहे. हे पीठ शिजवायला मला इथे अर्धा तास लागलेला आहे. तुम्हाला इथे जास्त किंवा कमी वेळ लागू शकतो. चला तर आपण आता इथे कुरडया करायला घेऊया. पीठ गरम गरम आहे तोपर्यंतच कुरड्या पटापट होतात. मी इथे साचा घेतलेला आहे, त्यामध्ये कुरड्याचे तीन प्रकारच्या प्लेट असतात. आपल्याला कोणती हवी ती आपण टाकायची. एकदम बारीक असते, मीडियम असते आणि मोठी असते. तर मी ते मीडियम चकतीचा वापर केलेला आहे. साच्यामध्ये पीठ घालण्याआधी थोडंसं तेल लावून साच्याला घेत आतून घेतलं तरी चालू शकतं. इथे अशा प्रकारे गरम गरम पीठ भरून घ्यायचं. हाताला चटका बसतो म्हणून इथे मी चमच्यानंच भरलेलं आहे. थोडीशी वाफ गेली की नंतर आपण हातानं सुद्धा भरू शकतो. अशा प्रकारे साचा इथं छान भरून घ्यायचा, घट्ट त्याचं झाकण लावायचं. इथे मी प्लास्टिकचा पेपर किंवा कागद धुवून ओला करून इथं पसरवलेला आहे. त्यावरती मी आता कुरडया पाडून घेणार आहे. बघा या अशा प्रकारे कुरडया इथं पाडून घ्यायच्या. तुम्हाला जर कलरचा वापर करायचा असेल तर दुसऱ्या भांड्यामध्ये थोडंसं पीठ घ्यायचं, त्यामध्ये कलर टाकायचा आणि मिक्स करायचं आणि नंतर ते सुद्धा अशा प्रकारे कुरडया बनवून घ्यायच्या. बघा इथे मी कलरच्या पण बनवलेल्या आहेत. याआधीसुद्धा मी कुरडयाची रेसिपी टाकलेली होती, त्यामध्ये कलर कसा टाकून कुरड्या बनवायच्या हे दाखवलेलं होतं. बघा इथे एक दिवस कुरड्या वाळल्यानंतर अशा पलटवून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूनं दुसऱ्या दिवशी कुरड्या आपण वाळवून घ्यायच्या आहेत. दोन ते तीन दिवसात कुरडया छान वाळतात. बघा इथे आपल्या कुरड्या वाळवून तयार झालेल्या आहेत. तर आपण आता तळून पाहूया. एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम करून द्यायचं आणि मगच त्यामध्ये कुरडई सोडायची. बघा, इथे कुरडई मी सोडलेली आहे, किती छान फुललेली आहे. तिप्पट चौपट कुरडई इथे फुललेली आहे. तर मैत्रिणींनो, आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.